खडकलाट पोलिसांनी शिरगाव येथील मोबाईल दुकानातील चोरीचा लावला छडा. चोरांकडून 1,57,000चं साहित्य जप्त. चिकोडी तालुक्यातील शिरगाव येथे मे महिन्यात झालेल्या येथील बसस्थानक जवळील स्वराज्य मोबाईल दुकानाचं दार व कुलूप मोडून दुकानातील mobile handset, earbuds, neck band, smart watch, speaker असे एकूण 1,38,700 रुपयांची साहित्य अज्ञात चोरांनी चोरून नेल्याची फिर्याद सुधाकर प्रकाश कुरणे, राहणार शिरगाव, तालुका चिकोडी यांनी दिली होती. यानुसार या घटनेची नोंद खडकलाट पोलीस स्टेशनमध्ये झाली होती. या प्रकरणाच्या संदर्भात जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख RB Basargi, चिकोडीचे DYSP GB Goundar यांच्या मार्गदर्शनानुसार निपाणी सर्कल पोलीस उपनिरीक्षक BS Talwar यांच्या नेतृत्वाखाली निपाणी बसवेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक तसेच येथील पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक DB Kotwal, ASI SC Ambar Shetty आणि पोलीस कर्मचारी JN Nayak, DR Pujari, VM Sambhaji यांच्या पथकानं बेळगाव टेक्निकल सेल विनोद ठक्कनवर यांच्या सहकार्यानं अचूक माहितीच्या आधारे दोन संशयितांना अटक करून त्यांच्या ताब्यात असलेले व या प्रकरणातील चोरी झालेले 1,22,000 किमतीचे 25 मोबाईल हँडसेट व चोरीसाठी वापरण्यात आलेले 35,000 किमतीची एक मोटरसायकल असे एकूण 1,57,000 किमतीचे साहित्य जप्त करण्यात आलं. तसेच ताब्यात घेतलेल्या दोघांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली. या कामगिरीबद्दल पोलीस उपनिरीक्षक DB कोतवाल व सहकारी पोलिसांच्या टीमचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.